युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत महाराष्ट्र राज्यातील अकरा किल्ल्यांची नावे समाविष्ट करण्यात आली आहेत. महाराष्ट्र राज्यासाठी ही एक अभिमानाची गोष्ट आहे. यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी हे महाराष्ट्रातील किल्ले तर तामिळनाडूमधील जिंजी या किल्ल्याचा समावेश आहे. युनेस्कोच्या वारसा यादीत अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून या बारा किल्ल्यांची नोंद करण्यात आली आहे. राज्यभरात या निमित्ताने आनंदोत्सव साजरा केला जात आहे. बदलापूर पूर्व परिसरात देखील भारतीय जनता पक्ष तसेच शिवभक्तांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जल्लोष साजरा केला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे गटनेते राजेंद्र घोरपडे, माजी नगरसेवक संजय भोईर, संभाजी शिंदे, भाजपा शहराध्यक्ष रमेश सोळसे यांच्यासह भाजपा पदाधिकारी व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गडकिल्ल्यांचं नेहमीच महाराष्ट्राने आदर केलेला आहे. छत्रपती शिवरायांच्या अकरा गडकिल्ल्यांना युनुस बा महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूतून एक अशा बारा किल्ल्यांना युनेस्कोचा हेरिटेज साईट म्हणून जाहीर केलेला आहे.
बारा बारा
खऱ्या अर्थानं आज एक आनंदाचा दिवस आहे की राज्य सरकारनं या अकरा किल्ल्यांचं महाराष्ट्रातील आणि तामिळनाडूतील जिंजी या एक बाराव्या किल्ल्याचं शिफारस करून केंद्र सरकारला पाठवलं आणि केंद्र सरकारने जागतिक लेवलला त्याचं युनेस्कोला पाठवलं आणि त्याच्यामुळं आज हे युनेस्कोच्या हेरिटेज साईट म्हणून जे जाहीर करण्यात आलं त्याचा महाराष्ट्राच्या गडकिल्ल्यांचा एक मानसन्मान राखला गेलेला आहे आणि या ठिकाणी होणाऱ्या भविष्यामध्ये पर्यटनाच्या काळामध्ये पर्यटनाला एक वाढ मिळेल आणि या किल्ल्यांचं महत्त्व जागतिक दर् दर्जामध्ये काय आहे हे जगाला कळेल. याकरता आजचा दिवस आमचा आनंदाचा आहे. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी या युनेस्कोकरता जी शिफारस केली या महाराष्ट्रातील अकरा किल्ल्यांची आणि जिंजी या बाराव्या किल्ल्याची, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन.
आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला हार घालून आम्ही जल्लोष साजरा करतोय. कारण का आत्ताच युनेस्कोची जी यादी प्रसिद्ध झाली त्या युनेस्कोच्या यादीत आपल्या महाराष्ट्रातील अकरा आणि एक तामिळनाडूमधील बारा, महाराष्ट्रातील राज रायगड, राजगड, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी, पन्हाळा पन्हाळा, प्रतापगड आणि जिंजा ह्या किल्ल्यांचा समावेश झाला आहे. मी प्र सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मनापासून आभार मानतो. त्यांनी ही महाराष्ट्राची अस्मिता जपलेली आहे आणि त्यांची युनेस्कोच्या यादीत जे हे युनेस्कोला शिफारस केलेली आहे यादी आणि ती नावं आज प्रसिद्ध झाली, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची ख्याती ही आंतरराष्ट्रीय पातळीवर आहे. त्यांचा पराक्रम, त्यांचं स्वराज्य आणि त्यांनी केलेल्या लढाया याच्या बाबतीमध्ये संपूर्ण जगामध्ये ते प्रसिद्ध आहेत. व्हिएतनाममधलं जे गोरिला वार आहे ते पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कला युद्धनीतीवर आधारित असं ते गोरिला वार त्या ठिकाणी व्हिएतनाममध्ये लढलं गेलं. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या सगळ्या किल्ल्यांना आता युनेस्कोनं जो हे, हे दर्जा हेरिटेज दर्जा देऊन आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या या सगळ्या किल्ल्यांचं स ची ख्याती ही जगभर गेलेली आहे आणि जगाने आता युनेस्कोने मान्य केलं म्हणजे जगाने मान्य केलेलं आहे. आणि आता खऱ्या अर्थानं शिवप्रेमींची जी जे कर्तव्य आहे शिव ते वाढलेलं आहे. महाराष्ट्रातल्या तमाम किल्ल्यांचं आणि विशेष करून या बारा किल्ल्यांचं संवर्धन, त्या ठिकाणचं सुशोभीकरण, त्या ठिकाणी पवित्रता जपणं, त्या ठिकाणच्या लढायांचा इतिहास, हे संपूर्ण काम राज्य शासन त्यांच्या निधीतनं करणारच आहे. परंतु माझी महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींना विनंती आहे की आता आपण सगळे एकत्र एक पुन्हा एकदा एक होऊयात आणि या बारा किल्ल्यांच्या संदर्भात आणि महाराष्ट्रातल्या इतर तमाम किल्ल्यांच्या संदर्भामध्ये त्या किल्ल्यांचं सौंदर्य जपण्यासाठी आता एक सामूहिक प्रयत्न, याच्यामध्ये खूप मोठा जनसहभाग आवश्यक आहे. राज्य शासन, केंद्र शासन त्यांच्या पातळीवर याच्यासाठी निधी निश्चित उपलब्ध करून देईल. परंतु माझी शिवप्रेमींना विनंती आहे की महाराष्ट्र स्तरावर आता एका अशा मोठ्या निधीची आपण स्थापना करूयात. सगळ्या शिवप्रेमींनी एकत्र या, सगळ्या शिवप्रेमी संघटना असतील, ट्रेकर संघटना असतील, यांनी एकत्र या, एका अशा मोठ्या निधीची स्थापन स्थापना करूया. त्याच्याबरोबर आपण त्याच्यामध्ये काही सी एस आर फंड असेल त्यांचा सुद्धा उपयोग करून घेऊया. महाराष्ट्रातल्या उद्योग घराण्यांची आहेत, त्यांचं महाराष्ट्रातली किंवा देशातली जी उद्योगपतीची घराणी आहेत त्यांचा उपयोग करून या ठिकाणी या किल्ल्यांचं पर्यटन वाढवण्यासाठी आणि या किल्ल्यांमध्ये परदेशी लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये भेट देण्यासाठी या किल्ल्यांचं सौ सौंदर्य वाढवणं काळाची गरज आहे. आपण ज्यावेळेला परदेशात जातो त्यावेळेला आपण परदेशातला इतिहास पाहण्यासाठी, मग लंडन असेल, पॅरिस असेल किंवा इतर देश असतील, या देशांमध्ये आपण तिथली स्ट्रक्चर पाहण्यासाठी जातो. आता या आंतरराष्ट्रीय पर्यटक महाराष्ट्रातली ही बारा स्ट्रक्चर, बारा किल्ले पाहण्यासाठी त्या ठिकाणी येतील. त्यामुळे तमाम शिवप्रेमींना विनंती आहे की खऱ्या अर्थानं आता आपण मोठं काम करूयात आणि एक संवर्धन करून महाराष्ट्राचा इतिहास जगासमोर आणण्यासाठी एका मोठ्या निधीची स्थापना करावी अशी माझी त्यानिमित्तानं सूचना आहे.
आज खरंच म्हणजे ज्या प्रतीक्षेची आपण सर्वजण वाट पाहत होतो आणि प्रत्येक ठिकाणी हे किल्ल्यांचं संवर्धन व्हावं म्हणून विरोधक सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत होता, तो मार्ग आज मोकळा झालेला आहे. आमच्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या बारा किल्ल्यांची नोंद युनेस्कोमध्ये व्हावी म्हणून याची शिफारस केली आणि युनेस्कोच्या यादीमध्ये हे बाराही किल्ले आज या ठिकाणी गेले. माझे मित्र संभाजी शिंदे यांनी सांगितलं ते खरं आहे की आपण महाराष्ट्रातले या देशातले बाहेरच्या देशामध्ये किल्ले पाहण्यासाठी जातो, परंतु आता ती वेळ आपले आदरणीय पंतप्रधान असतील, आपले देवेंद्र फडणवीस असे असतील, यांनी या ठिकाणी आपल्याला ही संधी प्राप्त करून दिलेली आहे की अवघा मराठी मन ज्यावेळेला एक होतो त्यावेळेला काय घडत नाही. आणि म्हणून आता एकत्र झालेले हे सर्व मराठी मन आणि या देशातील ज्यांच्या ज्यांच्या हृदयावर छत्रपती राज्य करतात त्यांनी आपला थोडासा तरी निधी या किल्ल्याच्या संवर्धनासाठी वळवला तर संपूर्ण जगामधले पर्यटक आहेत ते या किल्ल्यावर आकर्षित होतील आणि महाराष्ट्राची प्रगती आणि महाराष्ट्राची ही ख्याती अवघ्या जगामध्ये पसरली जाईल, याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही.
Lokpalak news, Badlapur.